महाराष्ट्राच्या सभ्यतेला काळीमा फासणारी गोष्ट घडली. जिल्हा सातारा येथील एका डॉक्टर महिलेवर बलात्कार झालाय. या घटनेचा निषेध व्यक्त करत आज विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. फलटण तालुक्यातील मयत डॉक्टरवर खाकी वर्दीतील नराधमाने चार वेळेला बलात्कार केलाय. सहकाऱ्यांनी मानसिक त्रास दिलाय. शेवटी डॉक्टर महिलेला आत्महत्या करावी लागली. ही गोष्ट थरकाप उडवणारी आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी विद्यार्थी काँग्रेसने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आणि दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
गृहमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. गृहमंत्री राजीनामा द्या. संपदा मुंडेला न्याय मिळालाच पाहिजे. संपदा मुंडेला न्याय मिळालाच पाहिजे. गृहमंत्री राजीनामा द्या. संपदा मुंडे यांच्या यांच्यावर जे अमानुष अत्याचार झाले त्याच्या निषेधार्थ एन एस यु आय Chhatrapati संभाजीनगरच्या वतीने प्रचंड आंदोलन करण्यात आलं. त्या अनुषंगाने आज मुख्यमंत्र्यांना एक विनंती आहे की तुम्ही जो गृहमंत्र्याचा चार्ज सांभाळता तो तुम्हाला सांभाळला जात नाही. दिवसेंदिवस महाराष्ट्राची पोलिसांची गृह खात्याची बदनामी होतीये. बरेच ठिकाणी आपण बघतो की महिलांवर बलात्काराचे प्रमाण वाढत आहे. एका बाजूला सरकार म्हणतं सर लाडकी बहीण आणि एका बाजूला म्हणतं की रोज इथं महिलांवर बलात्कार होत आहे. तर माझं एकच म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्याचा जो चार्ज आहे तो त्यांनी स्वतंत्र करावा, त्या गृहमंत्र्याची त्यांनी राजीनामा द्यावी आणि ते संपदा मुंडेची जी ही आहे चौकशी आहे, ज्या प्रकरणाची चौकशी चालू आहे त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा राजकीय दबाव न टाकता त्या खासदाराच्या पी एला संबंधित जे कोणी संबंधित आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, तात्काळ अटक करावी आणि फास्टट्रॅकवर हा निर्णय चालवावा, जेणेकरून प्रत्येक महिलांना महाराष्ट्रामध्ये सुरक्षित वाटेल आणि फुले शाहू आंबेडकरांचा, सावित्रीबाईंचा महाराष्ट्र आपल्याला पुढे नेण्यासाठी त्याची नक्कीच मदत होईल.
बरं, मागणी मान्य नाही झाली तर पुढचं टोकाचं पाऊल काय राहील? रस्त्यावर उतरणार का?
शंभर टक्के रस्त्यावर उतरणार आणि आम्ही विधानसभेमध्ये घेराव करणार की तुम्ही राजीनामा द्या आणि लवकरात लवकर या गोष्टीची त्यांनी दखल घ्यावी, नाहीतर डिसेंबरमध्ये विधानसभेला घेराव करण्यात येईल.
महाराष्ट्राचा क्राईम रेकॉर्ड हा पस्तीस पंधरा टक्क्याने वाढला आहे. हे गृहमंत्र्याचा फेल्युअर आहे का?
मी तेच शंभर टक्के फेल्युअर आहे. त्याच्यामुळेच आम्ही सुरुवातीला मागणी करतोय की त्यांनी गृहमंत्र्याचा चार्ज सोडून द्यावा आणि त्यांनी त्यांचं त्यांचं मुख्यमंत्रीपद सांभाळावं आणि गृहमंत्रीपदाचा त्यांनी राजीनामा द्यावा.
आंदोलन करतायत, नेमक्या काय मागण्या आहेत?
ते डॉक्टर संपदा मुंडे यांनी पोलिसाचे छळाला आणि सरकारमधील जे राजकीय नेते मंडळी आहेत त्यांच्या दबावाखाली त्रासाला कंटाळून त्याला त्याच्यावर झालेले बलात्कार आणि ते त्याला त्रासला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. त्याच्या विरोधात आम्ही इथे आज एन एस यू आयच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. मुद्दा असा आहे की राजकीय दबावाच्या खाली हे डॉक्टरांवर वारंवार असा प्रकार घडत असतो.
आणि याचा फायदा उचलून ते पी एस आयने तरुणीवर, डॉक्टरवर बलात्कार केला. तिने हे छळाला त्रास कंटाळून आणि हो अत्यंत हो ना, हे तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
महाराष्ट्राच्या संस्कृतीला ही काळीमा फासणारी घटना आहे. चार वेळेस रेप झालाय त्या महिलेचा. कसं बघताय
महाराष्ट्रात हे उत्तर प्रदेश बिहार सारखा होऊ लागला आणि इकडे न्याय व्यवस्था त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री असून आपले गृह खात्याचे मंत्री पण आहे आणि ते मुख्यमंत्री असताना राजी हा बिलकुल फडणवीस साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे आणि लवकरात लवकर एस आय टी तर आणि सी बी आय वगैरे इन्क्वायरी करून ते संबंधित दोषींवर कारवाई झालीच पाहिजे.
तुम्ही? राजीनाम्याची मागणी करताय? आपलं नाव सांगा.
मी डॉक्टर शादाब शेख, विद्यार्थी काँग्रेसचा राज्य उपाध्यक्ष.